मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत. नित्या आणि अधिराज हे दोघेजणही शालिनीच्या बर्थडे पार्टीला जात असतात. तर नित्या अधिराजला म्हणत असते, फायनली ती वेळ आ शालिनी शिर्के पाटीलला भेटण्याची. आणि इकडे मात्र शालिनी खूपच खुश असते तिचा बड्डे असल्यामुळे. तर शालिनी ही तो केक बघतो, तर त्या केकवरती शालिनी वहिनी आणि फ्रॉम जयदीप गौरी असं नाव लिहिलेलं असतं. तर ते बघते आणि शालिनीला एकदमच धक्का बसतो आणि शालिनी खूपच बावळटवाणी करत असते. शालिनी मात्र त्या केककडे बघून खूपच वेड्यावानी करते आणि त्या केककडे बघते आणि म्हणत असते, हा केक कुणी आणला असं म्हणतच खूपच धिंगाणा करत असते. तेवढ्यातच तिथे अधिराज आणि नित्या हे दोघेजणी येतात. शालिनी अधिराज आणि नित्याकडे बघते, तर शालिनीला गौरी आणि जयदीपची आठवण येत. शालिनी शालिनीने जयदीप आणि गौरीला कसं मारलं होतं हे सर्व काही आठ पण नित्याला आणि अधिराजला यामा यामधलं काहीही आठवत नसतं. त्यामुळे अधिराज आणि नित्या त्या शालिनीला विश करायला जातात. तर नि शालिनी मात्र खूपच त्या दोघांना घाबरत असते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तो केक शालिनीला कुणी पाठवला असेल हे तर कमेंट करून नक्की सांगा, शालिनीला केक कुणी पाठवला असेल.